नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी, पंतप्रधान मोदी आणि जिनपिंग यांच्यात पंचावन्न मिनिटं चर्चा झाली आहे. सात वर्षानंतर या दोन्ही देशांमध्ये बैठक झाली. दोन्ही देशांमध्ये महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली आहे. परस्पर सन्मान आणि विश्वासानं पुढे जाऊयात असं विधान मोदींनी यावेळी केलंय. दोन्ही देशांमधील संबंध मजबूत करण्यावर भर दिला जाणार असं देखील मोदींनी म्हटलंय. तर कैलाश मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू झाली आणि भारत चीन दरम्यान थेट विमानसेवा सुरू झाली असं सुद्धा मोदींनी म्हटलेलं आहे. दोन्ही देश एकमेकांना सहकार्य करण्यास तयार असल्याचं जिनपिंग यांनी यावेळी म्हटलेलं आहे. भारत चीन संबंधांना सकारात्मक दिशा मिळाली. सध्या जगात मोठ्या प्रमाणावर उलथापालथ होते. भारत चीन दोन मोठ्या शक्ती असल्याचं सुद्धा जिनपिंग यांनी म्हटलेलं आहे. तर भारत चीन देशांमधली सभ्यता ही जुनीच आहे असं सुद्धा जिनपिंग यांनी म्हटलंय. या दोन्ही देशांमध्ये महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे.
हमारे गर्मजोशी भरे स्वागत के लिए मैं आपका हृदय से आभार व्यक्त करता हूं। पिछले वर्ष कजान में हमारी बहुत ही सार्थक चर्चा हुई थी। हमारे संबंधों को एक सकारात्मक दिशा मिली। सीमा पर डिसएंगेजमेंट के बाद शांति और स्थिरता का माहौल बना हुआ है।
तर या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक अनय जोगळेकर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर. सर, अख्ख्या सगळ्या देशाला, सगळं खरं तर जगाला ह्या भेटीची उत्सुकता लागली होती आणि जवळपास सात वर्षानंतर ही भेट होत होती.
नमस्कार.
काय कसं बघायचं या भेटीकडे, किती महत्व या भेटीला?
पंतप्रधान नरेंद्र मोदी तब्बल सात वर्षांनी चीनच्या दौऱ्यावर आहेत. अर्थात ही भेट शांघाय सहकार्य परिषदेच्या पंचवीसाव्या अॅनिव्हर्सरीच्या निमित्ताने आहे आणि सव्वीस देशांचे नेते चीनमध्ये आलेले आहेत. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी सात वर्षांनी चीनला जात आहेत आणि खास करून दोन हजार वीस साली गलवान खोऱ्यात भारतीय आणि चीनी सैनिकांमध्ये चकमक उडाल्यानंतर आणि दोन्हीकडचे काही सैनिक मारले गेल्यानंतर दोन्ही देशांमधले संबंध खूप टोकाला गेले होते आणि भारता जे थेट विमान सेवा होती ती बंद होती. कैलास मानसरोवर यात्रा बंद करण्यात आली होती. भारताने चीनी कंपन्यांवर, चीनी ॲपवर बंदी घालण्यात आली होती. गेले तीन वर्ष सातत्याने चर्चेच्या माध्यमातून हे संबंध सुधारत होते. गेल्या वर्षी रशियातल्या कझान येथे शी जिनपिंग आणि नरेंद्र मोदी यांची भेट झाली होती. पण ही भेट जास्त महत्वाची आहे, कारण ज्या प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरुद्ध अन्यायकारक पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे आणि भारताबद्दल ज्या प्रकारची भाषा त्यांच्या जवळच्या सहकार्यांकडनं वापरली जात आहे, ते बघता कुठेतरी अमेरिका भारताशी सूडबुद्धीने वागतंय ही गोष्ट स्पष्ट आहे. भारत आणि चीन यांच्यामध्ये जे काही मतभेद आहेत, एक युद्ध आपण लढलेलं आहे आणि ते मतभेद काही इतक्यात दूर होणार नाहीयेत, पण दोन्ही देश हे जवळपास जगातल्या तीस पस्तीस टक्के लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतात आणि जगात स्थैर्य नांदावं याच्यासाठी दोन्ही देशांचे प्रयत्न आहेत आणि त्यामुळे परस्परात जरी मतभेद असले तरी देखील चर्चेच्या माध्यमातून ते सोडून सोडवून काही सामायिकरित्या भलं करता येतंय का याच्यासाठी हा प्रयत्न आहे. या दृष्टीने हे भेट अतिशय महत्वाची होती.
नक्कीच सर, आणखी महत्वाचं म्हणजे आपण जसं म्हटलं मतभेद तर आहेतच, मात्र भारत चीन संबंध सुधारण्याच्या दिशेनं टाकलेलं हे महत्वाचं पाऊल म्हणता येईल का?
निश्चितच, कारण अमेरिका ज्या प्रकारे एखाद्या म्हणजे बुलिंग टॅक्टिकचा वापर करते, एखाद्या म्हणजे सभेत किंवा बाजारात घुसलेल्या सांडाप्रमाणे अमेरिकेचं डोनाल्ड ट्रम्प यांचं वर्तन आहे आणि सगळ्या जगात त्याच्यामुळे एक उत्पात माजलेला आहे, वेगवेगळ्या देशांवर आयात कर लावलेले आहेत आणि धोरणात्मक निर्णय सातत्याने बदलले जात आहेत. असं असताना जगातल्या सगळ्या पुरवठा साखळ्या असतील किंवा भारत आणि चीन या देशातले मोठ्या प्रमाणावर काम करणारे शेतकरी असतील, मच्छीमार असतील, पशुपालक असतील किंवा सामान्य कामगार असतील, यांच्या हिताचं रक्षण करणं हे त्या त्या देशासाठी आवश्यक आहे. भारत आणि चीन यांच्यामध्ये प्रचंड व्यापार आहे आणि भारताने अमेरिकेने भारताविरुद्ध आयात कर लावल्यानंतर चीनचा बाजार आपल्यासाठी खुला होऊ शकतो का याची तपासणी करण्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही. पण या निमित्ताने भारत आणि चीन यांनी एक संदेश दिलेला आहे की जरी आमच्यात मतभेद असले आणि एका प्रकारचं शत्रुत्व जरी त्याची चर्चा होत असली तरी आम्हाला गृहीत धरू नये. तुम्ही जर आमच्या विरुद्ध अशा प्रकारच्या गोष्टी करत असाल तर आम्ही आमच्यातले मतभेद विसरूनही एकत्र येऊ शकतो.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद अनाईजी, आपण सविस्तर विश्लेषण या भेटीबद्दल केल्याबद्दल आभार.